ना शूट चल रहा है अभी सायन्स फिक्शन पर. क्या अभी आज है दूसरा दिन. तर कसं आहे माहीत आहे का, तर लई दिवसातनं शूट करायला लागलो आहे मी, तर मजा तर खूप घ्यायला लागलो. परंतु जे एक एक सीन करायला लागलो ना, बाप रे, वांदे वांदे आहेत. माझी बॅग गेली बॉस वन साईड, असं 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 बसलो होतो. ते दिसत नसेल तुम्हाला कसं बसलो होतो, तरी पण दाखवतो तुम्हाला आमचं काय चालू सध्याला. हे हो दिसा लागला का तिथं, त्यांनी तिथं झोपलाय, त्यांनी ऍक्टिंग करायला लागलाय तिथं. हा ते झाल्यावर हे दोघं हे हे जे आहे का, झूम करतो झूम करतो झूम करतो, हा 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 नाटक. चड्डी दिसली बघ याची. ह्यांनी इथं ऍक्टिंग करायला, ह्यांनी इथं डान्स करायला लागलाय. हे हे बारके असले असले असते ना, असल्यामुळं शूटिंग भारी होती. कारण का माहित आहे का, एकच रिझन आहे, टेन्शन कमी होत आहे. अजून आमचे डीओपी कॅमेरामॅन अजून अजून एक जण आहे. सरप्राईज सरप्राईज मातार
इकडचं जे बघितलं बघ, ते स्लो बघितलं, फास्ट बघ. हा, इकडं बघितलं ते ते तिथपर्यंत ओके होतं, परफेक्ट होतं. पण ह्याच्याकडे ह्या ड्रोनकडे जेव्हा बघितला ना, ते खूप स्लो बघितला.
ह्याने अंधारात दिसला
फास्ट बघ. हा,
दिसला का बाई,
रेडी? ओके, लाईव्ह.
आपण दाखवतो science fiction science fiction full science fiction आपल्याकडे. बघा तुम्ही, लय मजा येणार आहे. हा अजून हे व्हिडिओ येणार आहे, ज्यावेळी हे व्हिडिओ जे आम्ही करायला लागलो ना ते झाल्यावरच हे व्हिडिओ येणार आहे, तर मजा घ्या फक्त. अजून हे शूटचं सेकंड डे आहे, फर्स्ट डेचं केलो नाही कारण की इथं लई लोड होतं, कारण की कामाच्या धावपळीत माझं काम करून मग इथं यायचं रात्री टायमाला. हे वांदे त्यावेळी मस्त खाया प्यायला आला होता, म्हणजे खाया प्यायला आणला होता. इस टाइम कुछ नहीं लाए अपन, वेपर्स वीपर्स में ही अपना पेटू भरने वाला है. क्या करना, कष्ट करावं लागतं येड्या, कष्ट. मला सोडला, हा त्याने आला मला सोडायला. आता परत गेला भाऊ. भाऊ लय लय कष्टाळू कष्टाळू भाऊ आहे आपला. दाखवतोय हा हा व्यक्ती कष्टाळू आहे, लय कष्ट करताय. कसला सायन्स फिक्शनला आम्ही असले गाड्या वापरतो येड्यानो. सस्ते में घर चलता है हमारा. क्या माणूस किती निर्लज्जपणाचं, सॉरी, माणूस किती निर्लज्जपणाचं कळत असताना इकडे बाबा एकूण तर काय तू जाशील काकू मला खेळायची म्हटलं तर नको रे बाबा.
अरे नाही भावा, मी खरं सांगायला लागलो.
हा, काय काय म्हणाल तर मगाशी? हा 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 आलो आलो.
जेन्युनिटी, भाई चिखलात चाललो आपण दोघं.
तिच्या.
मी काय म्हणतो, जेन्युनिटी असली पाहिजे ऍक्ट मध्ये.
हा हा ना, जे
जर माणसाला शंभर फुटावरनं पण उडायला उडी मारायला लावलं तर उडी मारली पाहिजे, कळालं का?
ह्यांनी खरंच रियालिटी मध्ये म्हणाला का शंभर फूट? तुम्हाला चेष्टा वाटत नाहीये? तुम्हाला चेष्टा का घंटा सगळंच वाटतं तुम्हाला, परंतु ह्यांनी भाई इथल्या इथं उडी मारून माझ्या पायाला मुंग्या लागले. अहो गाडी शंभर फुटावर दाखवतो, थांबा तुम्हाला. ह्याने की कुठनं उडी मार म्हणायला लागलाय. अहो भाऊ आपला फुल बिंदास्त आहे. परवा काल परवा दिवशी तर काय ते काय म्हणते त्याला आपण खडा केलतो, हा ट्रायपॉड.
हा हा ते ट्रायपॉड ट्रायपॉड
कसं ट्रायपॉड आहे माहिती आहे का? त्याच्यावरती लाईट बीट लावते त्या ठिकाणी आहे ना, ते ट्रायपॉड मी उगा चेष्टेत वरती गेलो, त्याने काय वरनं उडी मार पकड म्हण, चुकून चुकून तुझ्यावर बसू नको म्हण. अरे
बरोबर आहे का नाही भाई? भाई काळजी आहे भावाची, बसला बिसला अवघड होईल ना.
अजून एक घे. थोडं पाय असं करता तरी वर उचलतो जरा.
कसं अजून म्हणजे फोल्डच करू, फोल्डच करू.
नाही ते फ्रेम मध्ये फ्रेम मध्ये दिसायला आहे. हा फोल्ड फ्रेम मध्ये दिसायला घे.
हा फोल्ड करतो की.
आता बंद करू नको, माझा पण घेते.
Okay ready,
हॅलो मग
artist ready,
हा
camera action,
पाय फोल्ड कर, उधर बंद केले गेल्या, बंद केले केले, बंद केलं ना मी, उतर लगेच.
cut it.
अजून एक घे. तू लाईट कडे दिस तुला.
Okay चलो रेडी,
बंद
cut it,
सोड ना हात, डायरेक्ट सोड ना, उतर. पाय असं नको, ए पाय असं नको.
ए नको नको
A few moments later.
cut it.
Hold कर.
थांब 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 लगेच थांब. होल्ड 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 होल्ड,
नाही नाही ओके, सरक सरक सरक,
सगळेजण सगळं सगळेजण सगळं
कंटिन्यू राहू द्या कसं.
जॅकेट गरज नाही ना.
कैशा लागा कैशा लागा, एवढं कष्ट करावं
हा
बरोबर आहे.
लागतंय, जुगाड आहे आपल्याकडे सगळं.
फोकस शिफ्ट करूया तिकडं.
थोडस पाय जवळ घे, थोडस. हा हा लाईन पाशी ये थोडस.
नाही या पट्टीच्या साईडला
हा बस बस,
थोडं इकडे आपल्या कॅमेराकडे होते जरा.
नाही लाईन पाशी घे बस. हा ओके, हा
हा, कॅमेराकडे होते.
आता ब्लँक
चालूच आहे ना कॅमेरा?
पण ते घेतलंय का ते? म्हणजे हे होतंय का?
भारी भारी कष्ट.
कट कर, कट कर.
करेक्ट.
हा हे एडिट केल्यानंतर हे शॉर्ट ते ह्याला कनेक्ट करून दाखवून कसं दिसतं. झालं झालं, डन. मला फक्त स्टार्ट
हा हे कधी कळेल माहित आहे का तुम्हाला? हे व्हिडिओ पडल्यानंतर हा व्हिडिओ येणार, मग त्यावेळी कळेल आमचे कष्ट काय होते ते तुम्हाला नंतर कळेल.
सोहेल माझावाला घे.
जाऊ जाऊ, एवढे ते ग- फाड फाटूच तर का गरज नाही बोलायची तुला. ओके,
कलाकाराची कळा खाल्ला तू.
झालं.
मोठा नाही आहे पण छोटासा आहे हाय.
ऍक्टिंग करा.
<laughs>
फोन आला बघ आप्या म्हणून कोण आहे.
हे ब्लँक वाला,
आप्या रात्रीचा का झाला तुझा?
हे लाईट वाला पाहिजे, लाईट पास पाहिजे.
रात्रीचे दोन वाजताचा फोन आला आप्याचा.
आणि माझा डन.
हे हे आलेला आप्याचा फोन उचलायचं मला गरजेचं आहे. काय तर आप्या एवढ्या रात्री फोन लावतोय म्हणलं तर काय तर झालेलं आहे. देव मोबाईल देव मर मर. कसं आहे, किती परिस्थिती बघा, सॉरी परिस्थिती बघा किती जुगाडू असतंय आमचं.
जरूरत पड़ गई
मैंने ऑलमोस्ट
मागच्या वेळी खायला होतं, यावेळी आम्ही हे खायला लागलो.
परिस्थिती माहिती, सोन्याचं दुकान आहे वंच, काय करत जाऊ नका वंच.
अरे सोन्याच्या दुकानामध्ये सगळं खाया प्यायला उडू का? सर जागे वा.
फायनली आम्ही आमच्या आमच्या शूट मध्ये फायनली जर कोण आग दाखवत असेल तर यांनी आग लावलाय शूट मध्ये.
उत्तम प्रकारे कंबर मोडलेली आहे.
झोप झोप लागली, झोप.
झोपू नका.
ऋषी.
पण मला हो सोहेल भाई अपना वो गन जो आया, ए, ए, मला सगळ्यात भारी आवडलं ते गन. दोघं जण बरोबर अशा फुल टाईट.
हा, ते मी लाईट नीट दिलं म्हणून झालंय.
काय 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 काय
लाईट मी नीट दिलं म्हणून झालंय ते.
तू काय
हो, तिथं लाईट मी बघ कशी दिलं बघ, इकडे
दाखव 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 लोकांना लाईटा दाखवू आपण.
कशी ठेवलं बघ लाईट मी.
ते कर लाव की,
हा, तसं मी केलो का नाही?
लाव की लाईट, लोकांना कळू दे की लाईट कसं असतंय, किती खर्च केला हो मी.
हा, कसं आहे ब्लिंकिंग?
हे का ब्लिंकिंग नाही, जगा मगा जगा मगा मला बघा मला बघा जगा मगा. खरंच भारी झालं आजचं, कारण एक एकच होतं जे पीक पॉइंट होतं ना, ते आवडलं आपल्याला बॉस. ते बघा तुम्ही व्हिडिओ मध्ये कळल तुम्हाला. एक वर्ड एक एक टाइम एक टाइम कसं आहे जगा मगा जगा मगा जगा मगा. आता विठ्ठला आता
सगळे लोक इकडे चालले. आपलं फॅन आहेत सगळे, शूटिंग बघून सगळं त्यांचं व्हॅनिटी आणाले आपल्यासाठी.
हे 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 दोघ जण आहेत ना, येताना आमच्यासाठी जेवायला आणले होते, पण खायला मिळालं नाही.
पण शूट संपला म्हणून शूट संपला म्हणून घेऊन चालले.
नॉनव्हेज होतं ना, <laughs> ते खात नाही आपण.
श्रावण आहे, श्रावण आहे.
मुळात तर मी खात नाही आहे, हे जर माहित नाही मला.
आपण थोडं रेडी करतो असं असं खाली घेतो.
मी पण खात नाही,
हो, असं उभा.
मी लिंगायत बाबा. शिव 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 शिव
मग कॅमेरा माझा आमच्या मागणं चालू होते.
चालतं आपलं.
ले गाणं बाबा.
एक दोन तीन असे होते आणि योगेश
हा, त्याच्या आधी आहे ना इथे इंटरकट असणार आहे तुझ्या ह्याच्यावरती मध्ये ह्याच्यामध्ये, मग त्यानंतर ना ते इकडनं येणार.
हा ते असणार मध्ये असणार आहे. हा मग आता ते वाला शॉट आहे डायरेक्ट.
तेरा गरीब
मग इकडनं एक दोन तीन दिसायला चालू होते.
आम्ही सोलापूरचे, तेराच वापरणार आम्ही.
आम्ही पण तेरा वापरणार.
हे पंधरा पंधरा आहे, पंधरा आहे, उगा तेरा म्हणा लागलाय.
तेरा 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 आहे.
कुठलं हे तेरा मध्ये कलर आला नाही, पंधरा मध्ये कलर आलेला आहे.
तू असं बघितलं,
हो, तेरा ही आहे.
झोल
ते कुठं
त्याने इकडे बघितलं, तिकडे बघायला.
झोल विठ्ठल पैसेवाला झालाय, लय फॉलोअर्स वाढले, लय पैसे यायला लागले
स्कॅम.
योगेश, तू व्यवस्थित आहे खाली बसणार.
विठ्ठललाकडे.
योगेश
आणि खाली बसलाय, असा उठला.
लय मोठा Blog होत आहे, छोटं छोटं.
आमचं लाईट बंद.
सोळा हजारचा लाईट आहे.
लय मागात पडत आहे. ते कोण आहे? मग कसं म्हणता तुम्ही?
राहू दे म्हणतो.
राहू द्या म्हणता. मी पण राहू द्या म्हणतो. दिसला ग बाई दिसला, माझा विठ्ठल दिसला ग बाई दिसला.
दिसला पांडुरंग. ओय भूत.
एवढं पण नाही
भीती तर वाटायला एकदम.
कोणाला. हे सगळ्यात घाण भीती इथं पाठीमाग, हे पाठीमाग वाटायला लागलंय.
आम्हा कार आणि गाडी आहे, कोणच दिसत नाही. दिसायला आयफोन मध्ये दिसेना मला, अँड्रॉइड मध्ये कुठं दिसावं.
घातली अँड्रॉइडची कळा खाल्ली.
सॅमसंग आहे.
अप्पो विवो.
ओप्पो तर विषयच नाही.
मग काय मग अच्छा
दुनियाचं घाण आहे, नुसतं उन्हामध्ये आलं तर फेरा लावले दिसल्यासारखं दिसतंय.
ते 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 त्याचं काय तर आहे ना एक सेटिंग, ते फेस पूर्ण पांढरं पांढरं करताय,
रेडमी फेस फेस ट्रॅकिंग आहे नाही काय तर आहे.
फेस ट्रॅकिंग काय तर आहे ते, लई दलिंदर आहे.
बुरबुर पावडर लावल्यासारखं.
ते जेनजी आहेत बघ, ज्यांना लईच पांढरं दिसत असतंय.
हा
अगं बाई असं नाही ग, तसं ग. हे pretty girl. छपरी. अग हे ग हे ग, हो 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 तेरी कमर. असले व्हिडिओ जर केला ना लई मारतेत आपल्याला.
पोऱ्या मारतात,
का पुढे मारते तर?
पोऱ्या मारतात मला. आम्हाला येत नाही असं चालायला.
अरे तरी लचक. इथं एवढं सिरियस मॅटर चालू आहे, आम्ही चुत्यागिरी करतोय. हे माणूस काय एनर्जी याच्यात कुठनं कुठनं भरली की काय बाबा. चालू झालं चालू चालू.
शेवटी विठ्ठल आहे.
हा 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 हो, हे माणूस
एनर्जी तर रहेगी ना.
उभा राहतोच नाही.
संपलाय.
आपण कंबरदुखी सुरू झाली की मग आपण काही नाही.
नाही असलं का कृत्य करून आलात त्यामुळे तुमची कंबर दुखते?
नाही, जास्त वेळ कसं उभारू शकत नाही मी, त्यामुळे.
ओ हो ओ हो.
जास्त उभारल्यामुळे पाठ दुखायला सुरू होते माझी, त्यामुळे.
बंद बंद, उडव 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 उडव. अरे उडा, रुक्या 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 रुक्या.
बंदूक दाखवत नाही, घाबरेन मी.
क्लोजअप शॉट घ्यायचा फायरिंग
मग सरकू का मग? ओके, मग मी उभारू
दोघाच.
तिने तिकडून फिरवला, तिने तिकडून फिरवला.
दोघं. लाईट बंद ऑटोमॅटिक.
चार्जिंग संपली का वा?
मी बंदूक बघितला हातात.
फाटली तिची, गेला तरी. हो कसलं भारी वाटायला.
बाकीचे जे शॉट आहेत ना, घेऊन घ्यावं लागतं आम्हाला प्रॉपर.
इथे व्हॅन व्हॅन साऊथ इंडियामधले किडनॅपिंग करत नाहीत असं वाटायला.
त्याला नाही नाही ते काय करावं लागतंय, ते हे ट्रायपॉड लावावं लागतंय, त्याच्यावरती ते मार्कर लावावं लागतं असे.
हम्म.
उडवत्या उडवत्या.
तू ते
चार्जिंग संपलाय.
जाते जाते speed breaker speed breaker speed breaker, उडव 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 काच.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के नाही.
ए नाही, शान झाला शान झाला शान झाला शान झाला.
बघू आता.
हिला किती उत्सुकता आहे या माणसाला.
नाही, आता सगळे ओके.
समोरच्याची गाडी ते वाटोळ होत नाही तरी या माणसाला किती उत्सुकता आहे.
जे राहिले ते फेसच्या आत राहिले. ते कसं ह्याच्यात घ्यायचं, घरात घ्यावं लागतं ते आत.
कुठं हर एक शूटला नवीन नवीन माणसं बघायला मिळालेत आपल्याला. मागच्या वेळी कोण होतं? रोहित होता. कोण होता मागच्या वेळी? रोहित अजून हा ऋषी हा व्यक्ती होता. ते दोन व्यक्ती आज नाही आहेत. हा <laughs> विठ्ठल विठ्ठलराया आलेत खास आमच्यासाठी. तुम्ही हलू नका. अरे अरे अगं बाई अगं बाई अगं उडशील उडवशील का बाई. <laughs> मजा आहे, मजा घ्या, मजा करा. आ- आम्ही असल्या ऍक्शन मूवी मध्ये पण असली मजा करतो आपण. आहे की नाही?
फक्त एवढंच की झोप लागायला आता.
अं, झोप लागायला लागला. मी स्ट्रिंग पिलो, मी अति एक्साइटेड झालो.
झालं.
दरिद्री एक नंबर थर्ड क्लास काय मिळालं नाही म्हणून स्ट्रिंग प्यावं लागलं.
तोंडातलं रक्त वाढला सारखं ते थूक पडलाय.
ए, अरे ले रे बाप रे, खाणेराडा होतं. कोणी पण पिऊ नका, कारण की कसं आता एनर्जी आमची डाऊन झाली होती म्हणून दोन दोन घोट पिलो. दो घोट जिंदगी के झालता आम्हाला दो दो बूंद. ओ हो ओ हो, एसटी चेष्टे में नाश्ता
चेष्टा कधीच करायचं नाही रे.
जाऊ मैं तो चेष्टा अपने साथ.
होता, कोई तो देखे ना वांदे होते, ऐसा नको.
कितीला पडलं बाबा?
Personal personal, sorry sorry sorry.
sorry.
अरे काय इच्छा काय आहे तुझी? <laughs> कोणाला उठ उठवायचं कोणाला आहे तुला असला
आवाज नाही आहे.
सर्व सोलापूरला आवाज आहे ना?
आवाज? अं. आई शपथ. <laughs> हा, फायनली शूट कंप्लीट झालेला आहे. रीलच्या हिशोबाने आम्ही व्हिडिओ केलं होतं, पण आता ही I think डोक्यात प्लॅन चालू आहे सिरीज बनवायची. तर म्हणजे सिरीज तर ह्याची होणारच आहे, पण इंस्टाग्राम बरोबर यूट्यूबवर पण येईल. प्लॅन आहेत, कारण की एक नंबर एक नंबर शूट झालेला आहे. तर तुम तुम्हाला माहीत पडलं असेल की माझी हालत बघून काय झालं असेल. तर देखो जब व्हिडिओ आएगा ना तब मालूम पडेगा. तो बाय बाय. जातो, रात्रीचे जवळपास दीड दोन वाजलेले आहेत. जातो घरी जातो, मम्मी जागी असेल तर शिव्या खातो, फ्रेश होतो, मग जेवतो, झोपतो. Bye bye. <laughs> तर नमस्कार, तुम्ही इथपर्यंत आला, तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल, I know that. तर हे मी व्हिडिओमध्ये काय म्हणलो होतो तुम्हाला की हे अं, हे जे Vlog आहे हे व्हिडिओ पडल्यानंतर हे येणार आहे. तर हे व्हिडिओ पडलेलं नाही आहे, कारण की व्ही एफ एक्सच्या थोड्याशा प्रॉब्लेममुळे हे व्हिडिओ रिलीज केलेलं नाही आहे. शास्त्रज्ञाचं डोकं लढू नका तुम्ही. युट्यूबवर जावा, impact motion चॅनलला जावा, तिथं जाऊन सर्च करा. तुम्हाला नाव पण माहिती का घंटा सर्च करणार आहे तुम्ही? तर कृपया सबस्क्राईब करा, घंटा दाबा, शेअर करा, आवडला असेल तर कमेंट करा. चला, दिल्या घरी सुकान राम निघा.